नमस्कार, मी प्राची शिरकर. प्रहार बुलेटिन मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. जाणून घेऊया दिवसभरातील ठळक घडामोडी. देशातील कांदा उत्पादक शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाची बातमी आहे. केंद्र सरकारने कांदा निर्यातीवरील किमान निर्यात मूल्य हटवलंय. कांदा निर्यातीवरील किमान $550 निर्यात मूल्य हटवलं आहे. मात्र 40% निर्यात शुल्कबाबत अद्याप स्पष्टता आलेली नाहीये. त्यामुळे आता कांद्याला काय बाजारभाव मिळणार याकडे शेतकऱ्यांचं लक्ष लागलंय. सोमवारी 16 सप्टेंबर रोजी मुस्लिम बांधवांचा ईद ए मिलाद हा सण साजरा करण्यात येणार आहे. या दिवशी देशभरातील सर्व शैक्षणिक संस्थांसह सर्व सरकारी कार्यालय, न्यायालय, बँका आणि शाळांना सुट्टी असते. मात्र या सार्वजनिक सुट्टीबाबत सरकारने एक मोठा निर्णय घेतलाय. 17 सप्टेंबर रोजी अनंत चतुर्थी असल्याने दोन्ही सणांमध्ये शांतता आणि सलोखा कायम राहावा यासाठी मुंबई शहर आणि उपनगरासह इतर जिल्ह्यांमध्ये मुस्लिम धर्मीयांनी जुलूस काढण्याचा निर्णय 18 सप्टेंबर रोजी घेतलाय. त्यामुळे 16 सप्टेंबर रोजी देण्यात येणारी शासकीय सुट्टी रद्द करून 18 सप्टेंबर रोजी देण्यात येणार आहे. पुणे आणि मुंबईकरांसाठी चांगली बातमी आहे. पुणे आणि मुंबईतून वंदे भारत सुरू होणार आहे. पुणे शहरातून अद्यापपर्यंत स्वतंत्र वंदे भारत ट्रेन नाही, परंतु आता पुण्यातून स्वतंत्र वंदे भारत येत्या सोमवारपासून सुरू होणार आहे. तसेच मुंबईवरून कोल्हापूर जाणारी वंदे भारत ट्रेनही पुण्यावरून रंगे हात पकडलं आणि त्याला मारहाण केली. स्थानिकांनी याचा व्हिडिओ तयार करून त्याबाबतची माहिती पोलिसांना दिली. संतप्त लोकांनी सदर तरुणाची पिटाई केली. या घटनेची माहिती मिळाल्यानंतर घटनास्थळी पोहोचलेल्या पोलिसांनी दुकानाच्या संचालकासह 2 आरोपींना ताब्यात घेतले. तसेच ज्यूसचे नमुने तपासणीसाठी पाठवण्यात आले. आंतरराष्ट्रीय अंतराळ स्टेशनवर अडकलेले नासा वैज्ञानिक सुनीता विल्यम्स आणि बुच विल्मोर यांनी अंतरिक्षातूनच एक पत्रकार परिषद घेतली. या पत्रकार परिषदेत त्यांनी मोठा खुलासा केलाय. सुनीता विल्यम्स पृथ्वीवर कधी परतणार याची निश्चित माहिती नाही. अमेरिकेत तर निवडणुका होणार आहेत, त्यामुळे दोघेही अंतरिक्षातूनच मतदान करणार आहेत. दोघांनी ही माहिती पत्रकार परिषदेत दिली. नासाने या दोघांच्या मतदानासाठी खास प्लॅन तयार केलाय, ज्यामुळे त्यांना मतदान करण्यात कोणतीही अडचण येणार नाही. देशभरासह आपल्या परिसरातील बातम्या आणि सर्व अपडेट्स मिळवण्यासाठी प्रहार वेबसाईटसह यूट्यूब, फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटरवर लाईक, शेअर, फॉलो करा. धन्यवाद.